प्रत्येकाला जायचंय महाराज. मुद्दा आहे, प्रत्येकाला जावं लागणार आहे, प्रत्येकाला देह ठेवावा लागणार आहे. पण देह ठेवावा कसा हे फार महत्वाचं आहे. मरण कसं आलं पाहिजे हे फार महत्वाचं आहे. आणि महाराज ज्यांचा तेरावा आहे ना आज, त्यांना मरण अगदी चांगलं आलेलं आहे महाराज. साधू मरणाने ते गेलेले आहेत महाराज. ज्ञानोबाराय वर्णन करतात, चालता बोलता देह ठेवणं हे खरं तर भाग्याचं लक्षण आहे महाराज. झाकलिया घटीचा दिवा, नेनी जे काय झाला केधवा, या रीती जे पांडवा देह ठेवी. अहो जसं दिवा विजल्यानंतर ज्योत कुणीकडे जातं कळत नाही ना, तसं माणसाने देह ठेवला पाहिजे. एवढंच नाही तर सर्प जसा चालता चालता कातण टाकतो, त्याला त्याची कल्पना सुद्धा नसती महाराज. ज्ञानोबरांची ओवी आहे महाराज. सांडोनी अंगाची खोळी, सर्प रिघालिया पाताळी, ही तोच्या कोण सांभाळी. ऐसे मी सांगितलं इथं कीर्तनकारच आहेत महाराज. मी फक्त म्हटलो बसलेले कीर्तनकार आहेत, इथं उभा राहिलेले सुद्धा कीर्तनकार आहेत. विठाला विठाला. मरण कसं असावं तर ते वैकुंठवासी दादांसारखं असावं. महाराज वारकरी संप्रदायातील एक निष्ठावंत वारकरी, नित्य नियमाने काकड्याला जाणारे, नित्य नियमाने हरिपाठ करणारे असे आदरणीय दादा आहेत महाराज. महाराज प्रत्येकाला जायचंय महाराज. बरेच माणसं मरतात पण लय हाल अपेष्टा होऊन मरतात, लय हाल अपेष्टा. स्वतःला त्रास होतो आणि दुसऱ्यालाही त्रास होतो महाराज. कितीतरी वेळा बाजावून खाली घ्यावं लागतं आणि पुन्हा बाजावर घ्यावं लागतं. बरोबर आहे का नाही चांदर महाराज? लोक मरणाची वाट पाहतात पण मृत्यू येत नाही, कारण हाल अपेष्टा होतात. पण आदरणीय दादा वैकुंठवासी गेलेत ना महाराज, साधू मरणाने गेलेले आहेत. विठाला विठाला. त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा शेवट गोड झालेला आहे. गोड झाला का म्हणतो? चांगलं मरण कशाला म्हणायचं? तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. मरत असताना स्मृती जागृत असणं, दुसरी गोष्ट म्हणजे दिवसा मरण येणं, आणि तिसरी गोष्ट म्हणजे उत्तर यानात मरण येणं. या तीन गोष्टी असल्या की त्याला चांगलं मरण म्हणायचं. कोणती कोणती? एक म्हणजे मरत असताना स्मृती जागृत असणं गरजेचं आहे. बऱ्याच माणसाची मरत असताना स्मृती गेलेली असते. लोक काही काही त्यांच्याजवळ जातात, त्यांना विचारतात, ओळखला का तात्या, ओळख? ते म्हणतात आता ओळखू येत. म्हणजे त्यांची स्मृती गेलेली असते, त्यांना स्पष्ट दिसत नाही, त्यांना माणसं ओळखू येत नाहीत, त्यांची स्मृती गेलेली असते. दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीच्या प्रहरात जाणं हे मरण चांगलं नाही, दिवसा जाणं हे चांगलं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वर्षातून दोन आयन सांगितलेत बाबा. एक म्हणजे दक्षिण आयन आणि दुसरं म्हणजे उत्तर आयन.
आणि उत्तरायणात जाणं हे खरं तर भाग्याचं लक्षण सांगितलेलं आहे. भगवान सांगतात जे उत्तरायणात देह ठेवतात ना ते मलाच प्राप्त होतात. विठ्ठल विठ्ठल. अहो, भीष्माचार्य 6 महिने बाणावर पडून राहिले. कशासाठी? दक्षिणायन चालू होतं 6 महिने. आणि जेव्हा उत्तरायण लागलं ना तेव्हा त्यांनी आपला देह ठेवला. आणि बघा तुम्ही, वैकुंठवासी बाबूराव दादा जे गेलेत ना, ते खरं सांगतो, आता 21 तारखेला दक्षिणायन लागणार आहे. 21 तारखेला. आता काय चालू आहे सध्या? उत्तरायण चालू आहे. आणि त्यांनी आपला देह उत्तरायणात ठेवला, म्हणजे खर तर त्यांना मृत्यू चांगला आलेला आहे. विठाला विठाला. शेवट माणसाचा गोड झाला पाहिजे. जीवनामधले सगळे कर्तव्य आटपून त्यांनी मरणासाठी तयार राहिलं पाहिजे. वैकुंठवासी जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे प्राध्यापक गुरुवर्य प्रातस्मरणीय विठ्ठल बाबा घुले ते म्हणायचे, बुवा मरण यायच्या अगोदर माणसानी ओळकटी बांधून तयार राहावं. ओळकटी बांधून म्हणजे खालची ओळखटी गुंडाळून नाही बरं का, ही ओळकटी गुंडाळून नाही, ओळकटी बांधून तयार राहावं याचा अर्थ असा आहे, जीवनातले सगळे कर्तव्य उरकून मरणासाठी तयार राहावं. यालाच म्हणायचं शेवट तो भला आणि माझा बहु गोड झाला. आणि विठ्ठल बाबाचं मरण तसंच झालं. त्यांना आपला मृत्यू कळाला, त्यांना आपलं मरण कळालं. आळंदीला थांबले नाही, पंढरपूरला गेले. ज्या मठामध्ये, ज्या खोलीमध्ये आपल्या गुरुवर यांनी म्हणजे शांताराम गुरुजींना देह ठेवला ना, बाबा त्या मठात गेले, त्या खोलीत गेले आणि जिथं शांताराम गुरुजींना देह ठेवला होता त्या जागेवर बसले. आणि पहाटे 4 वाजता काकड्याला सुरुवात केली बाबांनी. आणि पोरायला सांगितलं, पोराओ मी काकड्याला सुरुवात केली, पाणी तापवायला ठेवा. पोरांनी पाणी तापवायला ठेवलं आणि बाबांनी काकडा म्हणता म्हणता आपला देह ठेवला. यालाच म्हणायचं शूर ओळखावा रणी आणि साधू ओळखावा मरणी. विठाला विठाला. शेवट गोड झाला पाहिजे महाराज. मृत्यू तर प्रत्येकाच्या पाठीमागे लागलेला आहे.
घडी घडी काळ बाट याची आहे, घडी घडी काळ बाट याची आहे, घडी घडी काळ याची आहे, घडी घडी काळ बाट याची आहे,
घडी घडी काळ घडी घडी काळ घडी घडी काळ घडी
अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश,
अजून किती आहे
हरिमुखी गाता हर परिचिता, हरिमुखी गाता हर परिचिता, हरिमुखी गाता हर परिचिता, हरिमुखी गाता हर परिचिता,
हरिमुखी गाता हरिमुखी गाता हरिमुखी गाता हरिमुखी गाता
घडी घडी काळे हो वाटयाची पाहे, अजून किती आहे, अजून किती आहे
घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे,
अजून किती आहे.
प्रत्येकाच्या पाठीमागं काळ लागलेला आहे.
लागला सरीसा पाठोपाठी, पाठोपाठी लागला सरीसा पाठोपाठी,
लागला सरीसा
किती या काळाचा सोसावा किती या काळाचा सोसावा.
किती या काळाचा सोसावा
हरी लागला सरीसा पाठोपाठी, लागला सरीसा पाठोपाठी,
लागला सरीसा पाठोपाठी, लागला सरीसा पाठोपाठी.
लक्ष चौऱ्याशीचे
करा सोडवण, लक्ष चौऱ्याशीचे करा सोडवण,
सोडवण.
लागला सरिसा पाठोवाटी. महाराज सांगतात काळ हातून पाठीमागे लागलेला आहे. प्रत्येकाची काळ वाट पाहतोय महाराज. महाराज, आपल्याला जरी आपलं वय ध्यानात नसलं, आपल्याला आपलं वय ध्यानात नाही महाराज. बऱ्याच लोकांना वय विचारल्यानंतर जास्त वय सांगायची थोडी लाजच वाटते बरं का तात्या. जास्त वय सांगतच नाही, थोडस कमीच सांगतेत महाराज, बरोबर एक नाही? आता करायला लागलेत म्हणा जास्त, ते ST महामंडळाने फ्री केल्यापासून. महाराज ज्याचं 40 वय आहे ना त्यांनी सुद्धा 75 करून घेतलंय, बरोबर आहे का नाही? तुमचं वय किती? हा, किती आहे तुमचं? खरं सांगा, खरं. हा, 55 55 असं नाही का नाही? आधार कार्डवर किती? 75. पहा महाराज, आधार कार्ड कितीही अपरातपर करा, त्याच्यात आमच्या महिला मंडळी सुद्धा येतात, ज्यांचं वय 50 आहे त्यांनी सुद्धा आधार कार्डवर 75 करून घेतलं. पण पुन्हा शासनाने एक नवीन योजना आणली, माझी लाडकी बहीण योजना, आणि त्याच्यात शासनाने पुन्हा निर्बंध घातले 65च्या आतल्या. आता ज्यांनी 50 75 केलं तर त्याचा झाला ना प्रश्न महाराज. हे आधार कार्ड की पळ दुकानात महाराज, पुन्हा 75चं 50 केलं. तुम्ही आधार कार्डावर कितीही वयाची अपरातपर करावं, पण वर आपलं आयुष्य मोजणारा आपला बाप बसलेला आहे. आयुष्य मोजावया बैसला मापारी, तू अजूनी का व्यवहारी संसाराची नेईल ओढोनी ठाऊके नसताना. महाराज क्षणाक्षणाला आपलं आयुष्य मोजणं चालू आहे महाराज. आयुष्य जात आहे,
आयुष्य जात
आपल्या आयुष्याचा वरती जप चालू आहे महाराज. अजून एक प्रमाण सांगतो महाराज, घेवोनिया माप हाती काळ मोजी दिवस राती. म्हणून आपलं आयुष्य वर काळ मोजतोय महाराज. म्हणून सावधान, संत महात्म्यांनी आपल्याला सावध केलेलं आहे. कधी काळ येईल आणि कधी घेऊन जाईल सांगता येणार नाही.
काळाची उडी पडेल बजावा, काळाची उडी पडेल बजावा.
कधी मरण येईल सांगता येत नाही, कधी काळ येईल आणि घेऊन जाईल सांगता येत नाही. महाराज, अहमदाबादच्या विमान दुर्घटनेमध्ये किती लोक गेले हो? 200 65 काहीतरी गेले महाराज. काही दोष होता का? बरं ठीक आहे, ते विमानात बसले होते, त्यांचा दोष होता, पण ते विमान ज्या हॉस्टेलवर पडलं, हा पडलं का नाही, त्या बिचाऱ्याचा काय दोष होता? ते तर मस्त जेवण करत होते ते महाराज, पण विमान त्याच हॉस्टेलवर जाऊन पडलं का? मृत्यू निश्चित आहे, मृत्यू अटळ आहे. इथं आलेल्या प्रत्येकाला जायचंच आहे महाराज. विठाला विठाला हो, पण मरण गोड झालं पाहिजे महाराज, शेवट गोड झाला पाहिजे. तुमची सुरुवात महत्वाची नाही, तुमचा मधला काळ महत्वाचा नाही, महत्वाचं जर काय असेल तर तुमचा शेवट महत्वाचा आहे. आवश्यक तो शेवट,
हो आवश्यक तो शेवट,
एरवा उगी खटपट,
ने मन जाईल
चालू जाणे वाट ऐसा विरळा. आवश्यक जर काय असेल तर तुमचा शेवट महत्वाचा आहे. तुमची सुरुवात महत्वाची नाही, तुमचा मधला काळ महत्वाचा नाही, तर तुमचा शेवट कसा होतो ते महत्वाचं आहे. महाराज, हिंदीमध्ये एक म्हण आहे, अंत भला तो सब भला. म्हणून शेवट चांगला झाला पाहिजे. आणि प्रत्येकाला वाटतंय शेवट गोड झाला पाहिजे म्हणा, वाटतं का नाही? आता बसणाऱ्याला वाटतंय आमचा शेवट गोड झाला पाहिजे, आमचा शेवट गोड झाला, पण होतो का महाराज? प्रत्येकाचा शेवट गोड होईल सांगता येत नाही महाराज. फार एखाद्याचाच शेवट गोड होतो महाराज. विरळा पावे विरळा पावे अवघड गोवे शेवटीचे. गोवे शब्दाचा अर्थ आहे कोड. हे शेवटचं कोडच फार अवघड अवघड आहे महाराज. आणि शेवटच साधला पाहिजे महाराज. आणि शेवट प्रत्येकाचा गोड होईल असा सांगता येत नाही. मला सांगा, आंब्याला जितका मोहर येतो तितके फळ येतात का? झोपले का तुम्ही? जागे येत ना? आंब्याला जितका मोहर येतो तितके फळ येत नाही. पदरच नाही सांगत, मोहरा ऐसे फळ नाही, आली काही गळती. एक जणांनी चांदर महाराज आंब्याचा मोहर पाहूनच आम्हाला आमरसाचं निमंत्रण दिलं. तो म्हणला महाराज विठाला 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 विठाला. महाराज मोहर पाहून त्यांनी आम्हाला आमरसाचं निमंत्रण दिलं. त्याला म्हटलं का रे बाबा अजून आंबे वगैरे आले नाही बाजारात, तू लगेच आमरस खाला या. तो म्हणला महाराज आपल्या आंब्याला मोहरच इतका आलाय म्हणला, टेन्शनच नाही महाराज, इतका मोहर आला. महाराज मोहर पाहून आमरसाचं निमंत्रण देणं योग्य आहे का? नाही ना महाराज. तो मोहर म्हणला जरा मोहर होय मग तुला कळन. आणि महाराज काही दिवसांनी असा सोसायट्याचा वारान गारीचा झपका आला, अर्धा मोहर तर तिथंच गळून गेला. आली काही गळती. बरं आलेले सगळेच पाडायला लागतात का? नाही महाराज, काही गळून जातात, काही शेजारी पाजारी चोरून नेतात महाराज. बरं सगळेच पाडायला लागत नाही, त्याच्यासाठी पिकायसाठी कुठं ठेवावं लागतात? हा, भुसात म्हणा, पाचाटात म्हणा, गाथ्यामध्ये आडीच शब्द आलेला आहे, आडीत ठेवावं लागतात. बरं पिकायला ठेवल्यानंतर सगळेच पिकतात का? नाही ना हो, काही पिकतानी सुद्धा नाचतात महाराज. अगोदर नाचलं तर चालतंय, पण पिकतानी नाचू नाही बरं का. अगोदर नाचलं तर त्याला इजळलं म्हणते, इजळलेला भाग काढून टाकून बाकीचा खाता येतो, पण पिकतानी जर नाचलं तर त्याचा काहीच उपयोग नाही महाराज, त्याला डायरेक्ट उकांडा. म्हणून मी नेहमी सांगतो, अगोदर नाचलं तर चालतं, पण म्हातारपणात नाचू नये, आपलं ते पिकतानी नाचू नये. लोक म्हणतात ना महाराज ते अगोदर बरं होतो, पण म्हातारपणातच जरा येड्यावानी करायला लागले. शेवट नासू नये महाराज, शेवट साधला पाहिजे. एखादाच आंबा पाडायला लागतो तसं एखाद्याचाच शेवट गोड होतो. पदरच नाही सांगत, ज्ञानोबाराय वर्णन करतात महाराज. असतेच या महापुरी रिगताती कोट्यावरी, परी प्राप्तीच या पैल तिडी युपायला निघे. एखादाच तिथपर्यंत पोहोचतो, सगळ्यांचा शेवट गोड होत नाही. विठाला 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 विठाला. क्वचित एखाद्याचा शेवट गोड होतो. अहो कितीतरी महात्मे.